सोलापूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंचा आज मुंबईत पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक भाजप नेत्यांच्या विरोधानंतरही माने आपल्या समर्थकांसह मुंबईत ठाण मांडून बसले. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी विश्वभूषण लिमये. विश्वभूषण, काय सांगाल, आज मानेंचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची किती शक्यता आहे?
श्यामल, नक्कीच आपण जर बघितलं तर दिलीप माने हे सोलापूरच्या राजकारणातील एक मोठं नाव म्हणायला लागेल. सोलापूरच्या राजकारणामध्ये काँग्रेसमधलं एक मोठं नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर मागच्या काही महिन्यांपूर्वी त्यांचा प्रवेश होणार होता, मात्र सोलापूर दक्षिणचे जे आमदार आहेत त्या ठिकाणी सुभाष देशमुख त्यांच्या समर्थकांनी या प्रवेशाला कडाडून विरोध केला. खरं तर रवींद्र चव्हाण भाजप प्रदेशाध्यक्षांची मुंबईत जाऊन भेट घेतली आणि त्यानंतर हा प्रवेश जो आहे तो रखडलेला होता.
हम्म.
मात्र आता अशा सूत्रांकडून आपल्याला अशी माहिती मिळते आहे की कालपासून दिलीप माने सर्व समर्थकांसह आता मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत आणि येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दिलीप माने यांचा प्रवेश हा खूपच महत्त्वाचा मानला जाणार आहे.
हम्म.
त्यामुळे आज सूत्रांकडून अशी माहिती मिळते आहे की दिलीप माने यांचा प्रवेश आज भाजपमध्ये होण्याची दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. श्यामल.
नक्कीच नक्कीच विश्वभूषण, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे यांच्या पक्षप्रवेशावर स्थानिक भाजप नेत्यांचं देखील लक्ष आहे.